शेडचं बांधकाम करताना ते कसं असावं किंवा तुम्हाला जास्तीत जास्त नफा होण्यासाठी तुम्हाला शेड कसं असावं किंवा त्याचं स्ट्रक्चर कसं असावं याच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला पाहूयात. त्याची मधली उंची, साईडची उंची, साईडला सोडलेला पत्रा किंवा त्याला लावलेली जाळी असेल किंवा पडदे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर आपण ह्या अशा बनवलेल्या आहेत. शेड हे जमिनीलगत बनवतात, पण जमिनीलगत जर शेड बनवलं तर पावसाळ्यामध्ये पावसाचं पाणी शेडमध्ये शिरू शकतं आणि त्यामुळे कोंबड्यांची किंवा पिल्लांची मरतूक होऊ शकते. पाणी जर जास्त साचलं तर त्यामध्ये अमोनियाचं प्रमाण देखील जास्त वाढतं. त्यामुळं आपण हे पहिले फाउंडेशन केलेलं आहे आणि त्याच्यावरती विटांचे दोन थर दिलेले आहेत, जेणेकरून किती जरी पाऊस आला तरी त्याचं पाणी आतमध्ये शिरणार नाही. बनवताना शक्यतो पडीक जमीन असेल किंवा ज्यामध्ये तुम्ही पीक घेऊ शकत नाही आहे अशा जमिनीत बनवा, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन भविष्यात त्याचा त्रास कमी होऊ शकतो. किंवा थोडं उंचावर जर असेल तर पावसाचं पाणी वगैरे आतमध्ये शिरणार नाही शेडमध्ये. मजबूत असणं गरजेचं आहे, पण त्यासाठी तुम्ही अतिप्रमाणात खर्च करण्याची पण आवश्यकता नाही आहे किंवा एकदम कमी खर्चात त्याला नंतर मेंटेनन्स निघेल असं करण्याची पण गरज नाही आहे. त्यामुळं प्रमाणातच खर्च करावा. महत्त्वाचं म्हणजे शेड जे आहे ते पूर्व पश्चिम असावे, जेणेकरून दिवसा ऊन शेडमध्ये जाणार नाही किंवा हवा पण खेळती राहील असा. आपण अजून एक गोष्ट केलेली आहे की ही तुती लावलेली आहे शेडच्या बाजूने, जेणेकरून शेडमध्ये सावली राहील तसेच उन्हाळ्यामध्ये थंडावा राहील यासाठी आपण केलेली आहे ती म्हणजे शेडचे पत्रे जे आहेत साईडचे ते आपण असे साईडने सोडलेले आहेत जास्तीचे, जेणेकरून दिवसा शेडमध्ये ऊन येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेडमध्ये पाऊस जरी आला तरी पडदे असल्यामुळे, वरच्या साईडला असल्यामुळे आतमध्ये पाणी येत नाही. त्यामुळे ही गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे. नवीन शेड बांधताना हे पण तुम्ही अवश्य लक्षात ठेवा हा मुद्दा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेडच्या दरवाजाजवळ आपण हे एक खड्डा बनवलेला आहे सिमेंटचा, त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि चुना टाकलेला आहे. ज्यावेळेस कोणी पण नवीन माणूस येईल किंवा डॉक्टर येतील किंवा स्वतः असेल तर यामध्ये पाय बुडवल्याशिवाय आतमध्ये प्रवेश करायचा नाही, कारण आपल्या चप्पलला असेल, आपल्या चप्पलाला लागलेले जंतू असतील ते चुन्यामुळे नष्ट होतात आणि तुमची होणारी हानी जी आहे ती कमी होते. मध्ये पूर्ण चुना मारलेला असावा. तसेच दरवाजा जो आहे तो 6.5 फूट उंच असावा आणि 2.5 ते 3 फूट रुंद असावा, जेणेकरून आपण ज्यावेळेस पिल्लांची लिफ्टिंग करतो किंवा आपण पिल्लांचं खाद्य आणतो किंवा तूस वगैरे आणलेले असती त्यावेळेस पोती उचलून घेऊन जाताना ते वरती धडकू नये म्हणून ही उंची व्यवस्थित आहे. त्यामुळे हा मुद्दा आपण पोल्ट्री शेडचे बांधकाम करताना लक्षात ठेवणे गरजेचे आहे. पत्रे जे आहेत ते शक्यतो सिमेंटचे वापरलेले असावेत, आपण जसे वापरले ते, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णता होत नाही किंवा जास्त दमट वातावरण आतमध्ये होत नाही. उन्हाळ्यामध्ये शेडवरती वरच्या साईडला गवत किंवा पालापाचोळा टाकून घ्यायचा आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शेडच्या वरच्या साईडला पालापाचोळा किंवा गवत टाकून घ्यायचं आणि त्यावरती फॉगर लावायचे, जेणेकरून किती पण जरी ऊन असेल तरी आतमध्ये पिल्लांना किंवा कोंबड्यांना जास्त उष्णता होत नाही आणि आतमध्ये थंडावा राहतो. शक्यतो मुरूम न टाकता पक्का कोबा करावा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचा कधी लॉट जाईल किंवा तुम्हाला स्वच्छता करायची असेल त्यावेळेस तुम्हाला ते व्यवस्थित करता येईल किंवा तुम्हाला त्याच्यावरती चुना लावता येईल. तसेच शेडमध्ये खड्डे पडणार नाहीत. खड्डे जर पडलेले असतील तर त्यामुळे त्यामध्ये पाणी साचून राहतं आणि रोगराईचं प्रमाण वाढतं. त्यामुळे शक्यतो शेडमध्ये कोबा असावा. बाजू 7 ते 8 फूट उंच, मधली बाजू 12 ते 15 फूट उंचावरती असावी, जेणेकरून प्रॉपर व्हेंटिलेशन होईल. तसेच शेडची रुंदी जी आहे ती 20 ते 27 फुटाच्या आसपास असायला पाहिजे आणि रुंदीची लांबी जी आहे ती तुमची किती पण घेऊ शकता. शक्यतो बाहेरच्या बाजूने उघडणारे असावेत, कारण दरवाजा जर आतल्या बाजूने असेल तर आतल्या साईडला जर पिल्लं असतील तर ती जखमी होऊ शकतात किंवा मरू शकतात किंवा ती जास्त घाबरू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याचा चान्स असू शकतो.
शेड हे मेन रोडजवळ बांधतात, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर ट्रान्सपोर्ट करता यावा, माल लिफ्टिंग करता यावा त्यासाठी. पण शेड शक्यतो मेन रोडच्या जवळ नसावं, ते थोडंसं आतमध्ये असेल किंवा त्याच्यासाठी येण्या जाण्यासाठी पक्का रोड असेल असं असावं. कारण शेड जर मेन रोडजवळ जर असेल तर गाड्यांच्या आवाजामुळे, त्यांच्या हॉर्नमुळे पिल्लं घाबरतात किंवा स्ट्रेसमध्ये जातात. त्यामुळे त्यांचं वजन कमी होण्याचं जो प्रमाण आहे ते राहतं. किंवा अचानक एकाएकीत हॉर्न वगैरे जर वाजवला तर कोंबड्या एकमेकांच्या अंगावरती बसून वगैरे किंवा पिल्लं असतील तर मरतात वगैरे. त्यामुळे शेड शक्यतो असं असावं की शेडच्या साईडने तुम्हाला येण्या जाण्यासाठी किंवा लिफ्टिंगसाठी चांगला रस्ता असावा. शक्यतो शेड हे गावापासून थोडंसं लांब असावं, कारण त्याची परवानगी भेटत नाही किंवा कुणी कंप्लेंट केली तर ते तुम्हाला बंद पण करावं लागू शकतं. त्यामुळे ग्रामपंचायतचे NOC घेतलेले असावे. तसेच एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला लाईट जे आहे त्याचं कनेक्शन असणं गरजेचं आहे, आपण जसं घेतलेलं आहे ते. कारण मीटर जर असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. शक्यतो शेडमध्येच असावी, कारण शेडमध्ये जर असेल तर पाण्याचं टेम्परेचर कमी राहतं किंवा जर टाकी तुमची बाहेर असेल तर ती गोणपाटाने पूर्ण झाकलेली असावी. आपण ही शेडमध्येच बनवलेली आहे. ओव्हरफ्लोसाठी असेल तर आपण हा वेगळा पाईप काढलेला आहे, जेणेकरून पाणी खाली सांडणार नाही टाकी जरी भरली तरी. तसेच ऑटोमॅटिक ड्रिंकर जे आहेत ते असावेत, कारण यामुळे तुमचा वेळ खूप वाचतो. तसेच फीडर पण आहेत, हे फीडर पण असल्यामुळे तुम्हाला खाद्य इथून टाकल्यानंतर इथे तुम्हाला पक्षी जसे खातील त्या प्रमाणात ते खाद्य त्यांना भेटत जातं. शेडमध्ये खाद्य असेल, तूस असेल किंवा औषधं असतील किंवा भांडे असतील, हे ठेवण्यासाठी सेपरेट जागा असावी. मुद्दा आहे की दोन शेड जर असतील तुमचे तर त्यामधलं अंतर हे कमीत कमी 50 फुटाच्या आसपास असावं, कारण त्यापेक्षा जर कमी असेल तर व्हेंटिलेशन प्रॉपर राहत नाही किंवा एका शेडवरती जर तुम्हाला रोगराई आलेली असेल तर ती दुसऱ्या शेडवरती पण होण्याचा चान्स असतो किंवा प्रॉपर व्हेंटिलेशन नसतं, काय नसतं. तसेच तुम्हाला बऱ्याचशा ब्रॉयलर कंपन्या ज्या असतात त्या तुमच्यासोबत करार पण करत नाहीत जर तुमचं शेड जर जवळजवळ खूपच जवळजवळ असेल तर. त्यामुळं हा पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे तो म्हणजे ब्रूडिंग सेक्शन. आपण हे गोल बनवलेले आहेत, यामध्ये तूस टाकलेले आहे. आता पिल्लं येणार आहेत त्यामुळं आपण हे असं आपण बनवलेलं आहे. तर याच्यावरती आपण पेपर टाकणार, त्यामध्ये खाद्याची किंवा खाद्याची ही भांडी असतील, म्हणजे छोटे चिक्सवाले असतात ते किंवा चिक्स ड्रिंकर असतील ते याच्यामध्ये ठेवायचे. आणि वरती जो लावलेला आहे हा, याच्यामध्ये बल्ब लावलेले असतात हिटिंगसाठी. याची उंची जी आहे ती शक्यतो 6 ते 6.5 फुटाच्या अंतरावरती असायला पाहिजे, कारण ते जर खूप जवळ असतील तर पिल्लांना ओव्हरहीट होऊ शकते किंवा खूप वरती असतील तर त्यांना टेम्परेचर कमी होऊ शकतं. त्यामुळं आपण अजून एक गोष्ट केलेली आहे की साईडचे पडदे खाली घेतलेले आहेत, वरून पण पडदे लावलेले आहेत आणि हे बल्ब वगैरे लावलेले आहेत, हे ढाप लावलेले आहे त्यांना हिटिंगसाठी. आणि मध्ये आपण तुम्ही जर नीट पाहू शकत असाल तर आपण हे CFLचे साधे LED bulb लावलेले आहेत, जे उष्णतेसाठी नाहीत, फक्त उजेडासाठी आहेत. म्हणजे कधी जर शेडमध्ये जर तुमचं प्रॉपर टेम्परेचर जर मेंटेन झालेलं असेल तर तुम्हाला उष्णतेची गरज नसेल तर आपण हे बल्ब वगैरे आपण बंद करून ठेवतो आणि फक्त हे उजेडासाठी आपण हे बल्ब ठेवलेले असतात. इथं अजून एक पॉईंट आहे तो म्हणजे टेम्परेचर मीटर. हा प्रत्येक पोल्ट्री फार्ममध्ये असणं खूप आवश्यक आहे, कारण याच्यावरून तुम्हाला शेडमधलं टेम्परेचर किती आहे, ह्युमिडिटी किती आहे हे तुम्हाला समजून जातं. कारण शेडमध्ये जर तुम्हाला ऑलरेडी टेम्परेचर असेल आणि तरी तुम्ही जर बल्ब चालू ठेवताय तर ते चुकीचं आहे. विनाकारण त्यांना हीट जर दिली तर त्यांचं वजन वाढत नाही किंवा ते आजारी पडण्याचा चान्स असतो. त्यामुळे टेम्परेचर जे आहे ते पण खूप महत्त्वाचं असतं. टेम्परेचर किती पाहिजे ब्रूडिंगच्या दिवसांमध्ये याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर ती तुम्ही अवश्य पहा. कुक्कुटपालनामध्ये किंवा ब्रूडिंग सेक्शनमध्ये अजून एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे लाईट गेल्यानंतर आपण हीटिंग कशी कंट्रोल करायची. तर त्यासाठी आपण हे एक जुनं बॅलर आहे जुना पत्र्याचा, याच्यामध्ये आपण हे बनवून घेतलेलं आहे. याच्यावरती आपण लाकड टाकतो आणि ही पेटवून आपण ह्याच्यामध्ये उष्णता तयार करतो. आता याच्यामध्ये अजून एक आपण केलेलं आहे की हा रॉड लावलेला आहे. रॉड म्हणजे हा पोकळ आहे की जो धूर होणार आहे तो धूर याच्यातून वरती निघून जातो, जेणेकरून शेडमध्ये धूर होत नाही आणि पिल्लांना विनाकारण श्वसनासाठी त्रास होत नाही. हे पण असणं खूप आवश्यक आहे. छोटं शेड जर असेल तर आपण लहान जे तेलाचे डबे असतात त्यापासून पण आपण हे तयार करू शकतो. त्याच्यामध्ये कोळसा वगैरे टाकून आपण ती उष्णता आपण तयार करू शकतो. तुम्हाला कसा वाटला ते अवश्य सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की ब्रूडिंग कशी केली जाते पिल्लांची, तसेच आपण जे शेड तयार करतो त्यासाठी किती खर्च येतो त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.